नमस्कार मंडळी, आज आपण मस्त चटपटीत अशी लसणाची चटणी पाहणार आहोत. अगदी तोंडाला चव जर गेली असेल तर तुम्ही ह्या पद्धतीनं मस्त अशी आणि अगदी कमी वेळेत कमी साहित्यात ही चटणी तयार होते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब एक लाईक करा. तर अशा पद्धतीचे बघा जे जिरे आहेत ते मी थोडेसे ठेचून घेतलेले आहेत. नॉर्मल ओबडधोबड मी ते ठेचून घेतलेले आहेत. मीठ चवीपुरतं आणि लाल तिखट आणि लसणाच्या ज्या ह्या पाकळ्या आहेत वीस ते पंचवीस मोठ्या मोठ्या पाकळ्या अशा ते पण ओबडधोबड ठेचून घेतलेला आहे. आणि लाल मिरची पावडर ती थोडी कमी तिखटवाली आहे. तर इथं कढई घ्यायची, अगदी झटपट दोनच मिनिटात ही चटणी तयार होते. तर तेल थोडंसं तापलेलं आहे, त्यामध्ये हे जे ठेचून घेतलेलं जे जिरं आहे ते टाकून घ्यायचं. जिरं दोन मिनटं छान परतून झालं, त्यामध्ये लसूण चटणी टाकायची. लसूण चटणी अगदी मस्त तेलावर आपणाला छान अशी परतून घ्यायची. तर अशा पद्धतीनं मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपणाला जे लसूण आहे तो परतून घ्यायचा आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. जी मिरची पावडर होती त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिक्स करून ह्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यामुळे चटणी करपणार नाही आणि चविष्ट बनते. तर अशा पद्धतीनं बघा जे सगळे जिन्नस टाकलेले आहे ते मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर अजून ह्यामध्ये चटपटीत फ्लेवर आंबटसरपणा हवा असेल तर तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा टाकू शकता आणि किंवा एक टोमॅटोची प्युरी करून ह्यामध्ये टाकून जर ठेवलं तर आठ दिवससुद्धा चटणी अजिबात खराब होत नाही. तर अशा पद्धतीनं अगदी तुम्ही लसणाचीसुद्धा बनवू शकता किंवा ह्यामध्ये टोमॅटो टाकूनसुद्धा बनवू शकता. तर अगदी आपल्याला कमी फ्लेमवर थोडंसं हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी अशी ही अगदी चमचाभर चटणी थोडीशी करून बघा, तुम्हाला आवडल्यास जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीची आपली ही मस्त चटपटीत लसणाची जिभेची चव वाढवणारी, ताटाला शोभा आणणारी अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही अगदी आरामशीर फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा पंधरा ते वीस दिवस, एक महिनासुद्धा टिकते. तर अशा पद्धतीची ही झटपट चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, वडापावसोबत, भजियासोबत कशासोबतही खाऊ शकता. इतकी मस्त लागते आणि चविष्ट लागते. थोडंसं तिखटचं प्रमाण कमी टाकायचं आणि ही चटणी बनवायची. तर अशा पद्धतीच्या साध्या, सोप्या व पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी मी शेअर करत असते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. असेच नवनवीन व पारंपरिक व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग असा झटपट व साधा पौष्टिक असा पदार्थ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.